मराठवाडा मुक्तीसंग्राम वर्धापन दिनानिमित्त जालना शहरातील टाऊन हॉल येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार अर्जुनभाऊ खोतकर, आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू पी एम, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर, अप्पर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक यांची उपस्थिती होती. प्रारंभी टाऊन हॉल परिसरात लोकमान्य टिळकांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. यानंतर हुतात्मा स्मारक स्मृतिस्तंभास पुष्पचक्र वाहून हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. तर पोलीस जवानांनी हवेत बंदुकीच्या तीन फेरी झाडून व पोलीस बँड पथकाने शोकधून वाजवून हुतात्म्यांना मानवंदना दिली. कार्यक्रमाच्या शेवटी मराठवाडा मुक्तीसंग्रामातील स्वातंत्र्यसैनिक यांच्यासह त्यांच्या वारसाची तसेच जिल्ह्यातील वीरमाता, वीरपत्नी यांची पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी भेट घेत त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली व त्यांचा यथोचित सत्कार केला आहे. Surya twenty Marathi, Jalna.